निर्भीड, निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
राज्यात दूध दरवाढीच्या प्रश्नावर दूध उत्पादक शेतकरी सत्ताधाऱ्यांशी संघर्ष करत आहेत. सरकारचे लक्ष वेधण्यासाठी रस्त्यावर दूध ओतून आंदोलन करत आहेत. पशुसंवर्धन तथा दुग्धविकास मंत्र्यांचा दुग्धाभिषेक घालण्याचा विरोधक इशारा देत आहेत. अशातच आता राहुरीतून दूध भेसळीची मोठी माहिती समोर येत आहे. अन्न व औषध प्रशासनाने राहुरीत दोन ठिकाणी दूध भेसळीचं घातक रसायन व्हे पावडरचे नमुने जप्त करून भेसळीचे दूध नष्ट केलंय. राहुरी येथील सिलेगाव आणि माहेगाव या ठिकाणी दूध भेसळीची माहिती अन्न व औषध प्रशासनाला मिळाली होती. नाशिक विभागाचे सहआयुक्त संजय वारघुडे आणि नगरचे सहआयुक्त भूषण मोरे यांनी संयुक्त पथक तयार करून या गावात छापेमारी केली. सिलेगाव येथे एका शेती क्षेत्रात छापा घातला असता तिथे दूध भेसळीचा प्रकार उघडकीस आला आहे. पथकाला तिथे दूध भेसळीचं घातक रसायन तसेच व्हे पावडर आढळून आली आहे. त्यातील काही नमुने आता तपासणीसाठी घेऊन भेसळीचं दूध नष्ट केलंय. यावेळी पथकाला कारवाई करताना मोठा विरोध झाला. अन्न सुरक्षा अधिकारी डॉक्टर प्रदीप पवार या विरोधात जखमी झालेले आहेत. त्यांच्या हाताला मोठी दुखापत झाली आहे. या कारवाईत विजय कातोरे हा मात्र निसटला आहे, तर साहिल कातोरे याला पोलिसांच्या मदतीनं ताब्यात घेण्यात आलेला आहे. माहेगाव येथील बाळासाहेब हापसे यांच्याही शेती क्षेत्रावर छापा घातला. तेथेही दूध भेसळीचं रसायन व व्हे पावडर मोठ्या प्रमाणात आढळून आली आहे. बाळासाहेब हापसे याने तिथून धूम ठोकली. राहुरी पोलीस ठाण्यात पथकाने जप्त केलेले भेसळीचं दूध, रसायन, व्हे पावडर पोलीस स्टेशनला आणण्यात आली. वेगवेगळ्या ठिकाणी झालेल्या कारवाई प्रकरणी अन्न व औषध प्रशासनाने गुन्हा देखील दाखल केलेला आहे. यात विजय कातोरे, साहिल कातोरे राहणार सिलेगाव तालुका राहुरी, बाळासाहेब हापसे राहणार माहेगाव तालुका राहुरी यांच्या विरोधात आता गुन्हा नोंदवण्यात आल्याची माहिती अन्न व औषध प्रशासनाचे अन्न सुरक्षा अधिकारी राजेश बडे यांनी दिलेली आहे. गुन्हा दाखल झाल्यानंतर जप्त केलेले नमुने व व्हे पावडर तपासणीसाठी सरकारी लॅबमध्ये पाठवण्यात आले आहे. लॅबच्या अहवालानुसार अधिक गुन्हे दाखल होतील असे देखील अन्न व औषध प्रशासनाकडून स्पष्ट करण्यात आलेलं आहे. Rajsatta News bureau, Rahuri.